तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या आयुष्यातील सर्वात सुंदर नाती कोणती असतात? पडलाय ना प्रश्न? तर आई बाबा, बहीण भाऊ, नवरा बायको, हो, पण सगळ्यांमध्ये एक असं नातं आहे जे रक्ताचं नसतानाही आत्म्याचं वाटतं, ते म्हणजे मैत्रीचं नातं. बरोबर ओळखलं तुम्ही. मी आज घेऊन आले तुमच्यासाठी फ्रेंडशिप डे विशेष एक छोटासा व्हिडिओ. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला तुमच्या मित्र आणि मैत्रिणींची नक्की आठवण करून देईल. तर सुरुवात करूया व्हिडिओला. त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. जय श्री स्वामी समर्थ. लहानपणी आपला बेस्ट फ्रेंड किंवा मैत्रीण ठरवायची आणि त्याच्यासाठी भांडायचं, त्याच्यासोबतही भांडायचं, पण कितीही भांडलं तरी लगेच एकत्र व्हायचं आणि गुपचूप सिक्रेट्स शेअर करणं. या सगळ्या आठवणीमध्ये मैत्री कायम हसवते, रडवते आणि शिकवतेही. तर खऱ्या मैत्रीत कुठलाही मुखवटा नसतो. तुझं माझं वाईट मी सांगतो कारण मला तुझं चांगलं हवं असतं. तू यशस्वी झालास तर माझा अभिमान वाटतो आणि तू हरलास तर मी तुझ्यासोबत उभा असतो. मैत्री ही केवळ फोटोपुरती किंवा स्टेटसवर हॅपी फ्रेंडशिप डे म्हणणं नाही. मैत्री म्हणजे रात्रभर ऐकून घेणं, ती गप्प बसली तरी समजून घेणं आणि न सांगता समजवणं. तर मला या फ्रेंडशिप डे विषयी श्रीकृष्ण आणि सुदामांचे मैत्रिणीचं नातं आठवतंय. तर मी तुम्हाला त्यांच्या मैत्रीची एक छोटीशी स्टोरी सांगणार आहे आणि या स्टोरीवरून तुम्हाला नक्की तुमची मित्र किंवा मैत्रीण आठवेल हे नक्की. तर मैत्री म्हणजे निस्वार्थ भावना, मैत्री म्हणजे शब्दांशिवाय समजणं आणि मैत्री म्हणजे श्रीकृष्ण आणि सुदामाचं नातं. एक राजकुळात जन्मलेला आणि दुसरा गरिबीने झाकलेला. एका द्यायला जगभराचं वैभव आणि दुसरा मागायला लाजणारा. पण दोघांमध्ये होतं एक शुद्ध, निष्कलंक आणि आत्मीय नातं, मैत्रीचं नातं. श्रीकृष्ण आणि सुदामा हे दोघेही संदीपनी ऋषींच्या आश्रमात एकत्र शिक्षण घेत होते. तर एक दिवस जेवण झाल्यावर सुदामाने त्याचं लाडकं पोहे कृष्णाला प्रेमाने दिले. कृष्णाने ते प्रेमाने खाल्लं आणि हसत म्हणाला, सुदामा, तुझं हे प्रेम आयुष्यभर लक्षात राहील.
वर्ष लोटली, कृष्णा झाला द्वारकेचा राजा आणि सुदामा तो अजूनही गरिबीने वेढलेला. पण त्याच्या अंतःकरणात एक गोष्ट कायम होती, ती म्हणजे मैत्री. तर एक दिवस सुदामाची पत्नी म्हणाली, एकदा तरी श्रीकृष्णाला भेटा, तो तुझ्यासारखा आहे ना, राजा आहे. आणि ती लाजत म्हणाली, त्याच्यासाठी काही द्यायला नाही, पण ह्या मुठभर पोहे घेऊन जा, त्याला आठवण येईल. तर तिचं ऐकून सुदामा द्वारकेच्या दारात पोहोचतो. श्रीकृष्ण राजदरबारात असूनही आपला सखा आलाय हे कळताच कृष्ण राजवस्त्र विसरतो, सिंहासन विसरतो आणि धावत पायाशी पडतो. सुदामाचं भिजलेलं वस्त्र, अनवाणी पाय, पण कृष्णासाठी तो होता सखा, बंधू, आत्मा. त्याला मिठी मारून कृष्ण म्हणतो, अरे सुदामा, तू नाही बदललास, हेच तर खरं नातं आहे. सुदामाच्या दिलेल्या पोह्यांचं मोल कृष्णासाठी ते सोन्याहून मौल्यवान होतं. त्या क्षणाला काहीही न मागता कृष्णामाने सुदामाच्या घरी वैभव ओतून टाकलं. सुदामा घरी परतला. आश्चर्य, त्याचं झोपडं आता भव्य महाल झालं होतं. कुटुंब आनंदी होतं, पण त्याच्या डोळ्यात अश्रू होते, कारण मैत्रीने दिलेलं हे प्रेम त्याला धनापेक्षा मौल्यवान वाटत होतं. तर मित्रमैत्रिणींनो, मैत्री म्हणजे मागणं नाही, मैत्री म्हणजे तू आहेस हेच पुरेसं आहे. आज फ्रेंडशिप डे निमित्त श्रीकृष्णासारखा मित्र असायला नको, पण सुदामासारखं निस्वार्थ प्रेम हवं. मैत्री ही लक्षात ठेवायची नसते, ती मनात घर करत असते. आजही श्रीकृष्ण आणि सुदामा सांगून जातात, खरी मैत्री ही पद, पैसा, प्रतिष्ठेवर नाही, तर हृदयावर आधारित असते. तर येणाऱ्या फ्रेंडशिप डे वर निमित्त फक्त एक मेसेज न पाठवता कधी वेळ द्या त्या जुन्या मित्राला किंवा मैत्रिणीला फोन करण्यासाठी. कधी क्षमा करा त्या विसरलेल्या क्षणांना आणि मनापासून सांगा, अरे तू आहेस म्हणूनच आयुष्य सुंदर वाटतं. कारण पैशाने सुख मिळतं, पण मैत्रीने मनाचं समाधान मिळतं आणि ते अनमोल असतं. Happy friendship day. आणि प्लीज तुमचे जुने मित्रमैत्रिणी यांना आवर्जून फोन करा. बघा, त्यांना ते जुने क्षण आठवून ते पण खूप गहिवरून जातील, इमोशनल होतील. आणि प्रयत्न करा त्यांना भेटण्याचा, कारण आयुष्य हे पुन्हा नाही. तर सगळ्यांना फ्रेंडशिप दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा.